नमस्कार मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रातल्या निवडणुका संपल्या आहेत आणि आता देशामध्ये दोन फेजेस बाकी आहेत. उद्या दुसरी फेज होणार आहे, पण महाराष्ट्रापुरता तरी आता हा विषय आपला निवडणुकांचा संपला आहे. पण हा विषय संपल्या संपल्या एक जो आत्तापर्यंत थोडासा सुप्त स्वरूपात, दबलेल्या स्वरूपात एक भयंकर विषय राज्यामध्ये होता, तो त्याने डोकं वर काढलं आहे, उचल काढली आहे किंवा त्याला मीडियामध्ये जागा मिळायला लागली आहे. तो म्हणजे भीषण पाणी टंचाई आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती महाराष्ट्रात आहे ती. निवडणुकीत खरं तर हा मुद्दा फारसा समोर आला नाही, पण महाराष्ट्राशी आम्ही महाराष्ट्रासाठी लढतो आहोत, आम्ही महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा सन्मान परत मिळवण्यासाठी लढतो आहोत, महाराष्ट्रासाठी ज्यांचा आत्मा तळमळत असतो अशा सगळ्या नेत्यांना या सगळ्या दुष्काळी महाराष्ट्राबद्दल आजवर जे करणं जमलं नाही आणि कदाचित जमणारही नाही अशा उपाययोजना खरं तर महाराष्ट्रात होऊ शकतात आणि ती करणारी व्यक्तीही महाराष्ट्रात आहे, तो एक नेताही महाराष्ट्रात आहे. तर त्याबद्दलच मी आज बोलणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे राधिका ashwinaghor आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, निवडणुकीच्या गडबडीत नाही म्हटलं तरी दुष्काळ आणि पाणी टंचाईकडे दुर्लक्षच झालं. म्हणजे आज महाराष्ट्रातल्या 36 पैकी 23 जिल्ह्यात दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झाली आहे, पाणी टंचाई आहे आणि जवळजवळ 1300 गावांमध्ये पिण्याचं पाणीसुद्धा नाही आहे. टँकर घरोघरी पोचतात आहे. आणि मग आता या सगळ्या बॅकग्राऊंडवर म्हणजे आपल्याला इथे उन्हाळा तर जाणवतोच आहे, पण त्याच्यापेक्षा ग्रामीण भागामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम विदर्भातल्या काही भागांमध्ये, दक्षिण महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये प्रचंड पाणी टंचाई आणि दुष्काळ सदृश परिस्थिती आहे आता. आणि पाऊस पडेपर्यंत आता या सगळ्या म्हणजे आता मराठवाडा तहानलेला आहे, दुष्काळ, चारा छावण्या, टँकर लॉबी अशा सगळ्या गोष्टी आपण ऐकत असतो तात्पुरत्या. पाऊस पडेपर्यंत या स्टोरीज चालवल्या जातात आणि त्यानंतर पुन्हा त्या वर्षभरासाठी विरून जातात, पावसात वाहून जातात आणि पुढच्या वर्षी आपण पुन्हा जैसे थे याच सगळ्या परिस्थितीचा आपण सामना करतो. ज्या लोकांना कठीण परिस्थितीला जावं लागतं ते त्याच्यातून जातात आणि मीडियावाले सगळेजण बातम्या करतात. म्हणजे असं गैर आहे त्या त्या बातम्या करणं असं नाही, पण हीच एवढाच या सगळ्या गोष्टींचा हे असतो. या सगळ्या गोष्टींवर लॉंग टर्मच्या कायमस्वरूपी उपाययोजना असू शकतात का, आणि असतील तर त्या कोण करू शकतो, आणि मग त्या सगळ्या उपाययोजना करण्याबद्दल काही मीडिया जागृती करतं का, किंवा त्या करण्याची क्षमता कोणाबद्दल आहे याच्याबद्दल काही जागृती करतं का, तर तसं फारसं दिसत नाही.
पण म्हणजे आपल्याला एक सामान्य नागरिक म्हणून जेव्हा आपण या सगळ्या बातम्या पाहतो आणि त्या आणखीन दाहकतेने भेगाळलेल्या जमिनी किंवा खोलवर गेलेलं हे किंवा धरणांमधला पाणीसाठा संपलेला, मृत पाणीसाठा शिल्लक आहे वगैरे अशा सगळ्या बातम्या जेव्हा ऐकतो तेव्हा आपण आपल्या मनाला उद्विग्नतेने आपण विचारतो की आपण दरवर्षी ह्याच ह्याच बातम्या आपण किती काळ बघणार आहे. पण नाही मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर कायमस्वरूपी उपाय होऊ शकतात. महाराष्ट्रात पाऊस पडत नाही का? रादर देशातच पाऊस पडत नाही का? तर देशात उत्तम पाऊस पडतो, महाराष्ट्रातही चांगला पाऊस पडतो काही भाग सोडले तर. पण महाराष्ट्रात पाणी मुबलक आहे, पाणी नाही असं नाही, हे असं म्हणणं फॅक्च्युअली करेक्ट नाही राहणार. महाराष्ट्रात पाणी आहे पण त्या पाण्याचं नियोजन नाही. त्या पाण्याचं नियोजन करू शकणारी एक व्यक्ती मात्र महाराष्ट्रात आहे, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्या नेत्याबद्दल आणि त्या नेत्यांनी आणलेल्या गेल्या आधीच्या त्यांच्या टर्ममध्ये आणि आत्ताच्या टर्ममध्ये 2.5 वर्षांच्या टर्ममध्ये आणलेल्या काही उपाययोजनाच मी आत्ता सांगणार आहे आणि त्या करू शकतात. म्हणजे अजून त्या झालेल्या नाही आहे पण त्या होऊ शकतात. त्या इम्प्लिमेंट करण्याची जिद्द म्हणा किंवा त्या इम्प्लिमेंट करण्याची बुद्धी म्हणा, दोन्हीही देवेंद्र फडणवीस या माणसामध्ये नक्की आहे. दुष्काळ, नापिकी, कर्ज, कर्जमाफी, पुन्हा कर्ज, मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या, अशा सगळ्या दुष्टचक्रातून या VCS सर्कलमधनं महाराष्ट्राला ते बाहेर काढू शकतात. महाराष्ट्राला बाहेर काढता येऊ शकतं, मात्र त्यासाठी कायमस्वरूपी सिंचन झालं पाहिजे, तात्पुरते उपाय होणार नाही असं वारंवार देवेंद्र फडणवीस सांगत असतात. अलीकडे प्रचाराच्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत सखोल किंवा यांनी हे या सगळ्या विषय मांडला, कारण की त्या सगळ्या विषयांवर त्यांचा अभ्यास आहे, त्यांची तयारी आहे. याच्याबद्दल जेव्हा त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले तेव्हा काही योजनांची त्यांनी माहिती दिली. म्हणजे त्यातला एक खूप महत्त्वाचा प्रकल्प, त्यांचा लाडका प्रकल्प म्हणजे मराठवाडा वॉटर ग्रीड. याची घोषणा त्यांनी मुख्यमंत्री असतानाच केली होती. म्हणजे गोदावरी नदीच्या खोऱ्यातलं पाणी पाईपलाईन, पाणी उपसा केंद्र, जलशुद्धीकरण केंद्रांमधून मराठवाड्यात पोहोचवणं पूर्ण पाईपलाईननी, असा हा प्रकल्प आहे. 2019 सालीच देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एका इस्रायली कंपनीच्या मदतीनं जवळपास 4000 कोटींच्या या प्रकल्पाची त्यांनी आखणी केली होती. या प्रकल्पाची घोषणाही झाली, प्राथमिक स्वरूपाचं कामही झालं, पण 2019 मध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे, सरकार गेलं त्यांचं आणि मग त्यानंतरच्या 2.5 वर्षात हा प्रकल्प बासनात गुंडाळून गेला. कारण मराठवाड्या फक्त शिवसेनेचा काय म्हणतात त्याला बालेकिल्ला वगैरे असतो, तो शिवसेनेच्या लोकांना हिंदुत्व वगैरेच्या विषयांवर मतं देण्यासाठी असतो. मराठवाड्याच्या पाणी योजना काही चालवण्याचं सौजन्य त्यांनी दाखवलं नाही, ती तिथे बंद झाली.
आता नंतरच्या 2.5 वर्षात पुन्हा हा टेबलवर आलेला आहे प्रकल्प, पण मला वाटतं की अजूनही पुरेसा निधी मिळालेला नाही आहे, त्याच्यामुळे तो आणि आता निवडणुकांनंतर हा प्रकल्प लगेचच पुन्हा त्याचं काम सुरू होईल अशी अपेक्षा आहे. पण दुसरा प्रकल्प म्हणजे एकात्मिक जलव्यवस्थापन योजना. तर तुम्ही म्हणाल की हे काय सरकारी जडजड भाषेमध्ये बोलते, आता सरकारी नावं अशीच असतात, पण सोप्या शब्दात सांगायचं तर हा नदीजोड प्रकल्प भाजपाचा अटल बिहारी वाजपेयी काळापासूनचा हा लाडका प्रोजेक्ट आहे आणि तुकड्या तुकड्यांमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं तर त्याचे फायदे होऊ शकतात. याच्यावर सुरेश प्रभूंनी सुद्धा त्यांच्या आधीच्या काळात वाजपेयी सरकारच्या काळामध्ये भरपूर रिसर्च केला होता आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा नितीन गडकरींनी सुद्धा या सगळ्या प्रकल्पाबद्दल अनेकदा बोलले आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनीही, म्हणजे गोदावरी, कृष्णा अशा सारख्या नद्यांवर जे सिंचन प्रकल्प आहेत ते वरच्या खोऱ्यात आहेत, तिथे पाण्याचा प्रवाह तसा कमी असतो, त्यामुळे या नद्यांचं पाणी जे खालच्या भागामधनं वाहतं ते समुद्रात वाहून जातं आणि वाया जातं. म्हणजे भारता आणि पुन्हा राज्यातल्या ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत, नर्मदा असेल, तापी असेल, अशा सगळ्या नद्यांचं जे पाणी समुद्रात मिळतं आणि वाया जातं ते पाणी वळवणं आणि पूर्वेकडे आणणं आणि ते मराठवाड्यापर्यंत पोचवणं असं असणार आहे. किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या कृष्णा खोऱ्यातलं पाणी आणणं आणि ते मराठवाड्यामध्ये देणं. ज्या ज्या नद्यांचं पाणी पावसाळ्यामध्ये वाहून जातं ते इतर कुठल्या तरी कालव्याला जोडून, खोऱ्याला जोडून ते मराठवाड्यापर्यंत वळवून आणणं असा हा प्रकल्प आहे. हाही दीर्घ मुदतीचा प्रकल्प आहे, लवकर पूर्ण होणारा नाही आहे. तिसरा प्रकल्प म्हणजे कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प. हा प्रकल्प अगदी आता सुरू होण्याच्या बेतात आहे. या प्रकल्पाचं बरंचसं काम झालेलं आहे. कृष्णा नदीचं पाणी पाईपने उपसा करून भीमा खोऱ्यातल्या उजनी धरणात सोडणं असा या प्रकल्पाचा रफ ओळख अशी माहिती याची सांगता येईल. हा प्रकल्प जागतिक बँकेच्या मदतीने सुरू आहे, फंडिंग झालं आहे आणि तो लवकरच सुरू होऊ शकेल, लवकरच पूर्ण होऊ शकेल. त्याशिवाय भीमा खोऱ्याशिवाय धाराशिव जिल्ह्यातल्या सीना कोरेगाव धरणातही हे पाणी आणण्याचा योजना आहे, पाणी आणण्याची योजना आहे. हे सगळे नदीजोड प्रकल्प जर पूर्ण झाले तर मराठवाडा, पुणे, सोलापूर अशा जिल्ह्यातला दुष्काळ जवळपास कायमस्वरूपी जाऊ शकेल. हे सगळं तर झालं मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रातला. आता पश्चिम महाराष्ट्रातला भागही दुष्काळग्रस्त आहे. देवेंद्र फडणवीस यांचा हा भाग आहे, अमरावती अकोला हा पट्टा. तर तिथे पण शेतकरी आत्महत्या खूप होतात आणि त्या बहुतांश आत्महत्या दुष्काळी पट्ट्यामुळे, सिंचनाच्या अभावामुळे होतात. या प्रदेशासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या टीमनी अभ्यास करून वैनगंगा ते नळगंगा अशी खूप महत्त्वाकांक्षी योजना आणली आहे. म्हणजे वैनगंगा नदी खोऱ्यातलं पाणी 500 किलोमीटर लांब कालव्यातून नेऊन ते नळगंगा प्रकल्पात, नळगंगा खोऱ्यात आणलं जाणार आहे. म्हणजे मला असं वाटतं की भारतातला कदाचित हा सगळ्यात मोठा असा कालवा करून केलेला नदीजोड प्रकल्प असेल. म्हणजे विदर्भातल्या 8 जिल्ह्यांना या प्रकल्पाचा फायदा होईल, तिथे सिंचनाची सोय होईल, तिथला दुष्काळ बऱ्याच अंशी कमी होईल. पण अजूनही हा प्रकल्पही सुरू झालेला नाही आहे. या सगळ्या प्रकल्पांना, आत्ता मी ज्या सगळ्या प्रकल्पांचा उल्लेख केला, या सगळ्या प्रकल्पांना किमान 6-7 वर्ष, 10 वर्ष सरकारी आपण हे पाहिलं तरी बराच वेळ लागू शकतो. त्याआधी jalyuktshivaar ही योजना तर देवेंद्र फडणवीसांनी खूप चांगली सुरू केलीच होती त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये, जो ताबडतोब होणारा उपाय होता. पण पुन्हा उद्धव ठाकरे यांचं सरकार आलं, त्यांनी ती योजना बंद पाडली आणि मग पुन्हा आता नवीन महायुतीच्या सरकारमध्ये ही योजना सुरू झाली आहे. पण हे छोटे छोटे उपाय आहे, हे सिंचनाच्या मोठ्या मोठ्या प्रकल्पांना मात्र वेळ लागतो. त्याची उत्तम अंमलबजावणी जलयुक्त शिवारची पहिल्या टर्ममध्ये देवेंद्र फडणवीसांनी कशी केली ते आपण पाहिलेलं आहे आणि ते पुढेही करू शकतात. शहरातल्या व्यवस्थापनासाठी पाण्याच्या मुळा मुठा प्रकल्प पुण्यासाठी असेल किंवा मुंबईसाठी मिठी नदी शुद्धीकरण प्रकल्प असेल, हे सुरू आहेत. पण हे कितपत इम्प्लिमेंट होतील, कितपत त्यांना सक्सेस मिळेल ह्याचा मला शंका आहे. कारण शहराशी निगडीत अनेक किचकट बाबी असतात. अश्विननी त्याच्या आयुष्यातले अनेक वर्ष उल्हास नदीच्या शुद्धीकरणासाठी दिले आणि त्यांनी पुष्कळ लढाही दिला. कागदावर तो लढा पुष्कळ यशस्वी ठरला असला तरी परिस्थिती फारशी बदलली नाही. त्याच्यामुळे या प्रकल्पांबद्दल मी जरा साशंक आहे. पण किमान जे सिंचनाचे ग्रामीण भागातले प्रश्न आहेत ते यशस्वी करण्याची ताकद, ते करण्याची बुद्धी देवेंद्र फडणवीसांकडे आहे आणि त्यांना त्याचं पुरेसं गांभीर्यही आहे. म्हणजे जलयुक्त शिवारसारखा सोपा असेल किंवा कमी खर्चाचा लोकसहभागातून होणारा प्रकल्प आहे तो तर त्यांनी पूर्ण करून दाखवला. पण वरती म्हणजे आत्ता मी ज्या सगळ्या प्रकल्पांचा जो उल्लेख केला त्या प्रकल्पांसाठी मात्र खूप मोठा निधी लागणार आहे, एक स्थिर सरकार लागणार आहे आणि 101 परवानग्या लागणार आहेत. त्या सगळ्या आणण्यासाठी पुन्हा दिल्लीमध्ये devendrafadnavis यांचा जोर काय असू शकतो हे सगळं. म्हणजे मित्रांनो, ज्यांना काहीच येत नाही, वरच्या मी आत्ता ज्या सांगितल्या त्या सगळ्या योजनांपैकी एकही योजना नीट ज्यांना समजावून सांगता येणार नाही, त्याचं नावही ज्यांना कदाचित माहिती नसेल, असे काही नेते महाराष्ट्रात आहेत जे देवेंद्र फडणवीसांना टरबुजा, अमुक तमुक असं म्हणून त्यांची हेटाळणी करतात आणि त्यांच्या समोरचे जे सगळे त्यांचे आहेत भक्त गुलाम जे काही म्हणायचं असेल ते त्याच्यावर फिदी फिदी हसतात, टाळ्या पिटतात, सोशल मीडियावर ते सगळं शेअर करतात. तर त्यांची बुद्धीची झेप तेवढीच आहे. त्याच्या आपण म्हणजे कट्ट्यावर नाही तर गावाबाहेरच्या वेशीवर चावडीवर वडाच्या पारावर बसून तंबाखू चोळत जे लोक चकाट्या पेटत असतात दिवसभर, काम काहीच करत नाही, त्यांच्यापेक्षा या सगळ्या चर्चांना, या सगळ्या टवाळीला फारसं काही महत्त्व नाही आहे. भलेही ते नेते कधीतरी मुख्यमंत्री राहिले असतील, पण त्याच्या पलीकडे त्यांना महत्त्वही देण्याची गरज नाही. आणि त्यांच्या हातात सत्ता देण्याची तर चूक करणं म्हणजे महाराष्ट्रासाठी खूप महाग पडेल. एक उदाहरण सांगते की योगी आदित्यनाथ यांनी सत्तेवर आल्यानंतर एक गोष्ट ठरवली की पहिलं मी माझ्या युपीसाठी काय करीन, तर मी कायदा सुव्यवस्थेतनं युपीला कायदा सुव्यवस्था इथे निर्माण करीन. जो भयंकर म्हणजे सगळ्यात मोठी युपीची समस्या होती ती म्हणजे तिथला सगळा भयंकर हिंसाचार आणि अनागोंदी आणि कायदा सुव्यवस्थेचा झालेला बोजवारा, ते मी ठीक करेन हे ध्येय धरून योगी आदित्यनाथांनी तिकडे काम केलं आणि त्यांनी ते करून दाखवलं. अगदी तशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करीन असा निश्चय घेऊन देवेंद्र फडणवीसांनी वाटचाल सुरू केली, पण त्यांच्या वाटचालीत या सगळ्या राजकीय अडचणी आल्या आणि ती थांबली. पण आत्ता मी ज्या प्रकल्पांचा उल्लेख केला ते प्रकल्प पूर्ण व्हायला किमान 5-10 वर्ष तरी या माणसाला मिळाली पाहिजेत आणि तसं झालं तर महाराष्ट्रासाठी ते कायमस्वरूपी, लॉंग टर्म सुद्धा नाही, दीर्घकालीन सुद्धा नाही, कायमस्वरूपी महाराष्ट्राचं भलं करू शकतील एवढी ताकद त्यांच्यात आहे आणि एवढी सचोटी सुद्धा त्यांच्यात आहे की ते आपल्या बुद्धीचा विचार राज्यासाठी, राज्याच्या हितासाठी करू शकतील, त्याचा वापर राज्याच्या हितासाठी करू शकतील. ते प्रकल्प पूर्ण नेण्याची धडाडी पण त्यांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांना कितीही तुम्ही टरबुजा म्हणून हिणवा किंवा काय, ज्यांना समजतं, ज्यांना महाराष्ट्राचं हित समजतं, अशा तुमच्या आमच्यासारख्या सामान्य नागरिकांना माहिती आहे की या टरबुजाचं पाणी वेगळं आहे आणि असा जलपुरुष महाराष्ट्राला हवा आहे. त्याच्यामुळे आता लोकसभेच्या निवडणुका संपल्या, विधानसभेला आपण सामोरे जाणार आहोत, तेव्हा महाराष्ट्राच्या हिताचं काय आहे ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे सांगण्यासाठीच हा व्हिडिओ केला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.